शिवराज विद्यासंकुलाचे उपाध्यक्ष के. जी. पाटील, ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, संचालिका बीनादेवी कुराडे, संचालक विश्वजित कुराडे.
नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
शिवराज महाविद्यालयात दमसाचे 3 दिवसीय साहित्य संमेलनाचा ग्रंथदिंडीने उत्साहात प्रारंभ. शिवराज विद्यासंकुलाचे अध्यक्ष किसनराव कुराडे यांच्या 81व्या वाढदिवसाच्या औचित्य साधून येथील शिवराज विद्या संकुल व दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 3 दिवसीय मराठी साहित्य संमेलनाचा प्रारंभ आज ग्रंथदिंडीने उत्साहात करण्यात आला. प्रारंभी शिवराज विद्यालयात ग्रंथदिंडीचं उद्घाटन साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष किसनराव कुराडे यांच्या हस्ते करण्यात आलं. या दिंडीचा प्रारंभ शिवराज महाविद्यालयातून करण्यात आला. शिवराज विद्यासंकुलातील शिवराज इंग्लिश मीडियमच्या लहान विद्यार्थिनींनी व संभाजीराव माने ज्युनियर कॉलेजच्या व शिवराजच्या विद्यार्थिनींनी विविध पारंपरिक वेशभूषेत सहभाग होऊन संपूर्ण शहरवासियांचं लक्ष वेधलं. अत्याळ व करंबळीच्या वारकरी भजनी मंडळांनी टाळ मृदुंगाच्या निनादात या दिंडीमध्ये ज्ञानोबा माऊली तुकाराम, चला हो चला वारकरी आले यासह अन्य भजन गीतांचा साथीने वाजत गाजत ग्रंथदिंडीत रंग भरला. सुरेल भजनाच्या साथीने वाजत गाजत निघालेल्या ग्रंथदिंडीमध्ये यावेळी विद्यार्थिनींनी पाणी अडवा पाणी जिरवा, गिरवू अक्षर होऊ साक्षर, पर्यावरण वाचवा, लेक लाडकी या घरची, बेटी बचाव बेटी पढाव, साक्षर जनता भूषण भारता, एक पुस्तक अनेक विचार, ग्रंथ हेच गुरु, वाचनाने जीवन समृद्ध बनवा, वाचा हो वाचा पुस्तक वाचा, वाचाल तर वाचाल यासह अनेक घोषणांनी फलकांनी व संपूर्ण शहर दुमदुमलं. ही ग्रंथदिंडी शहरातील मुख्य बाजारपेठेतून संपूर्ण शहरातून महात्मा बसवेश्वर, साने गुरुजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला तसेच शहरातील मस्जिद व चर्चमध्ये पुष्पहार अर्पण करून दिंडी महाविद्यालयाकडे प्रयाण झाली. दिंडीची सांगता शिवराज विद्यासंकुलाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे यांच्या हस्ते करण्यात आली. शिवराज विद्यासंकुलाचे उपाध्यक्ष के. जी. पाटील, ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, संचालिका बीनादेवी कुराडे, संचालक विश्वजित कुराडे, प्राचार्य डॉक्टर SM Kadam, फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर राहुल जाधव, इंग्लिश मीडियमचे प्राचार्य AB Patil, Prakash Telvekar, Purnima Kurade, दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचे स्थानिक संयोजक विलास माळी, स्थानिक कमिटीचे सुभाष कोरे, रावसाहेब मुरगी, समन्वयक अशोक मोरमारे, ग्रंथपाल संदीप कुराडे, पर्यवेक्षक तानाजी चौगुले, विक्रम शिंदे, साहित्यिक दिनकर कवरे, डॉक्टर श्रद्धा पाटील, रेखा पोद्दार, दीपा बंदी, सुरेश दास यांच्यासह नवोदित साहित्यिक, तालुका ग्रंथालय संघाचे पदाधिकारी व सदस्य, या परिसरातील साहित्यिक, कवी, बहुसंख्य साहित्य रसिक, प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी यावेळी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
कसबा सांगावात इस्माची आत्महत्या. कसबा सांगाव तालुका कागल येथील 43 वर्ष इस्माने आत्महत्या केल्याचं आढळून आलं आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी 7 वाजता समजून आली. नंदकुमार भीमराव खोत राहणार कसबा सांगाव तालुका कागल असं आत्महत्या केलेल्या इस्माचं नाव आहे. येथील तात्यासो पाटील यांच्या शेतातील आंब्याच्या फांदीत कसबा सांगावात इस्माची आत्महत्या. कसबा सांगाव तालुका कागल येथील 43 वर्ष इस्माने आत्महत्या केल्याचं आढळून आलं आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी 7 वाजता समजून आली. नंदकुमार भीमराव खोत राहणार कसबा सांगाव तालुका.